आल्यानंतर आणि केंद्राच्या मंजुरीनंतर तो अंमलात आणल्यानंतर या लोकशाहीमध्ये किती अवघड आणि पेचप्रसंग तयार होतात त्याचे उत्तम उदाहरण हे महाजन आयोगाचा हा अहवाल. वास्तविक कुठलाही अहवाल ज्या माणसानं ते केलेला आहे, साधी गोष्ट होती की जी भाषा जास्त संख्येनं बोलतात ती गावं तिकडे घालायची आणि ज्या गावात जी भाषा बोलली जाते ती गावं तिकडे घालायची. आज या आठशे पासष्ट पैकी सर्वोच्च न्यायालयाला आता आपण काय आदेश देऊ शकत नाही. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये हा निर्णय प्रलंबित आहे आणि अनेक वेळेला दोन्ही राज्यांचा एक समन्वयक म्हणून आणि विशेषतः महाराष्ट्र राज्याचा आम्ही अनेक वेळा यामध्ये भाग घेतो. शिवाजीराव जाधव म्हणून आपले ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड आहेत दिल्ली हायकोर्टाचे. त्यानंतर आपण मोठे मोठे अनेक वकील तिथे घातलेले आहेत. आता जे आपल्याला घातलेले आहेत साव म्हणजे हरी साळवे, ते आता लंडनला राहतात. ते सगळ्यात सिनियर आहेत आणि सगळ्यात उत्कृष्ट वकिली करणारे आहेत. परंतु अनेक वेळा ज्या तारीख असते त्यावेळेला ते लंडनमध्ये असल्यामुळं अनेक वेळा ही तारीख पडते आणि आपल्याला सातत्याने हा समन्वय राहिला आहे की जास्तीत जास्त त्याचा निकाल कसा लागेल. आता कोणताही सर्वोच्च न्यायालयाने निकाल लावून घ्यायचा असेल तर सरकारनं शासनाने प्रयत्न केले पाहिजेत आणि लवकरात लवकर लावून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून मी सुद्धा स्वतः प्रयत्नशील आहे आणि या पुढच्या सुद्धा काळामध्ये मी प्रयत्न करीत राहील. आज त्या भागामध्ये दुःख काय आहे? आज मराठी बोललं जात नाही, मराठी बोलल्यावर त्याला अत्याचार केले जात आहेत, दुकानावर पाट्या मराठी लावून दिल्या जात नाहीत, मराठी भाषेच्या अनेक शाळा त्यांनी बंद केल्या, कर्नाटकाचा सात बारा सुरू केला. म्हणजे एखाद्या माणसाला मराठी येत असेल तर सात बारावरती माझी जमीन राहिली का गेली हे सुद्धा आज त्याला वाचता येत नाही. म्हणजे इतका एक पेच प्रसंग या सीमा भागातील आमच्या मराठी भाषिकावर आलेला आहे आणि इतका अत्याचार, साधं एखादं भाषण सभा जरी घ्यायची असेल तरी सुद्धा पोलीस कशी अडवणूक करतात, एखादं आंदोलन करायचं असेल तर कसं अडवलं जातं, त्याचा अनेक वेळा आम्ही अनुभव स्वतः घेतलेला आहे. छगन भुजबळ साहेबांनी ज्यावेळा गेले होते त्यावेळा मी गेलो होतो, पवार साहेब ज्यावेळा गेलेले होते वेषांतर करून त्यावेळा आम्ही गेलो होतो, एक दिवस तुरुंगवासही आम्ही खाल्लेला आहे. आणि या सीमा प्रश्नामध्ये जर जाणाऱ्या माणसाला इतका त्रास होत असेल तर तिथं राहणाऱ्या लोकांना किती त्रास होत असेल. म्हणजे ही लोकशाही आहे की हे हुकुमशाही आहे, अशा प्रकारचं वर्तन हे कर्नाटक सरकार करत आहे. त्या कर्नाटकमध्ये कुठेही सरकार आलं, म्हणजे ते काँग्रेसचं आलं, आता सिद्धरामय्याचं आलं, गेल्या वेळेला ते येडियुरप्पांचं भाजपचं होतं, मध्ये कुमारस्वामी त्या जे डी एसचे होते, तरी सुद्धा सीमा भाग आणि बेळगाव आपल्याकडे ठेवणं हा त्यांचा स्वाभिमानाचा विषय आहे. आणि त्यामुळे हे कुठलंही सरकार आलं तर ते काय दाद देत नाही. पूर्वी म्हटलं असतं की बाबा मराठी भाषा जर बहुसंख्येने ते बोलत असतील तर तुमचा प्रदेश तुम्हाला घ्या, कर्नाटकचे लोक जर बहुसंख्येने बोलत असतील तर तो आम्हाला द्या. हा समझोत्यानं सुद्धा प्रश्न मिटू शकला असता. परंतु इतके दिवस बेळगावच्या प्रश्नावर कर्नाटक सरकारनं लावून धरलेला आहे. मला वाटतं हे फार घोर आणि अन्याय करणार आहे. यासाठी धुमे साहेबांनी जी आज वाचा फोडलेली आहे आणि ज्याचा उल्लेख अच्युत माने साहेबांनी केला की यामध्ये तीव्रता कशी कमी होत चाललेली आहे, लोकांची सहनशक्ती किती संपलेली आहे, त्यामुळे लोक आता याला प्रतिसाद देत नाहीत अशी भावना लोकांच्या तयार झालेली आहे. ती पुन्हा एकदा चेतवण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं धुमे साहेबांच्या या पुस्तकामुळं ही सीमा भागातल्या आणि आपल्या महाराष्ट्रातील लोकांची चांगल्या पद्धतीनं थोडे विचार करतील आणि लवकरात लवकर हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण संघटित होऊन आपण एकदा पुन्हा प्रयत्न करूया, असं या पुस्तकाच्या निमित्ताने माझी अपेक्षा आहे. आता आमच्या राज्याने तीन चार निर्णय घेतलेले होते. या आठशे पासष्ट गावामध्ये ज्या मराठी शाळा आहेत त्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर महात्मा फुले जीवनदायी योजना जी आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये राबवतोय, आता ती पाच लाखाची केलेली आहे, ती आठशे पासष्ट गावांच्या मराठी भाषिकांच्यासाठी आम्ही योजना लागू केलेली आहे. त्यानंतर वाचनालयाला काही अनुदान देण्याची सुद्धा आपण घोषणा केलेली आहे. परंतु परवा मी वाचलं की सिद्धरामय्याने या कुठल्याही आम्हाला योजना नकोत, आम्ही स्वतः खंबीर आहोत या योजना राबवायला, अशा प्रकारचं वक्तव्य केलं. आणि मी माने साहेबांना आता विचारत होतो, आता कर्नाटक राज्याची आर्थिक परिस्थिती काय, ते म्हणजे अनेक दिवस आता सरकार आलेलं आहे, तर त्यांनी जे घोषणा केल्या होत्या त्याची काही अंमलबजावणी होताना दिसत नाही आणि आर्थिक संकटात हे राज्य सापडलेलं आहे. त्यामुळं आमच्या ज्या योजना आहेत त्या तरी मराठी माणसाने घ्याव्या यासाठी आम्ही प्रयत्न करू. आता वास्तविक महात्मा फुले योजना आमच्या राज्यात आम्ही राबवतो, त्यांनी महाराष्ट्रात येऊन दवाखान्यामध्ये आपलं ऑपरेशन करून घ्यावं, कर्नाटकच्या दवाखान्यात जायची गरज नाही.
शाळेला अनुदान आम्ही गुपचूप देऊ, ते त्यांनी घेऊन शाळा आमच्या चालवाव्यात. परंतु या राज्य सरकारचा संबंध काय आहे किंवा या आठशे पासष्ट गावामध्ये आम्ही महाराष्ट्राचा पैसाच घेणार नाही, हे वास्तविक निषेधार्ह आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय लावून घेणं, शिरणं सर्वोच्च न्यायालयाला पटवून देणं आणि आपण किती मराठी भाषिक आपण बहुसंख्येने इथे राहतोय हे ज्याला पटेल त्याच वेळा वाटतंय हा निर्णय होईल असं मला वाटतंय. महाजन अहवालातील सगळ्यात मोठी एक कळीचा मुद्दा झालेला आहे. त्या काळामध्ये महाराष्ट्रातील आपल्या पूर्वजांनी थोडं लक्ष घातलं नाही, गंभीरतेनं बघितली नाही आणि आज हे परिणाम आठशे पासष्ट गावच्या या मराठी भाषिकांना भोगतायत, त्याची सुद्धा जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे. पुन्हा एकदा धुमे साहेबांच्या या पुस्तकाबद्दल मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. आज धुमे साहेब आपल्या गडहिंग्लज शहरामध्ये ते पत्रकार करीत होते. स-, दैनिक सकाळचे ते एक लोकप्रिय पत्रकार होते. त्यांनी नंतर त्या पत्रकारितेतून अंग काढून घेऊन त्यांनी साहित्यामध्ये आपलं सगळं जीवन ओतलेलं आहे आणि तपस्व्यासारखं ते जीवन जगतायत, आपल्या सर्वांचे मार्गदर्शन करतायत. आपला समाज कसा घडावा यासाठी राहिलेलं आयुष्य वेचायचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांच्या या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल मी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो आणि या पुस्तकाबद्दल धन्यवाद देतो.